सातारा जिल्ह्याचे सुपुत्र सचिन बाजीराव माने, माझी छकुली कळी उमलताना ह्या पुस्तकाचे लेखक, एकोणीस वर्ष जिल्हा परिषद शाळेत शिकवणारे शिक्षक सचिन सरांनी पालकांना मार्गदर्शन करण्यासाठी एक उत्तम पुस्तक लिहिलेलं आहे. हे पुस्तक ह्या पुस्तकासंदर्भात आपण सचिन सरांचा आपल्या यूट्यूब चॅनलवर इंटरव्ह्यू घेतला आहे. तर आपण जास्त वेळ न घालवता सचिन सरांकडे जाऊ आणि हा इंटरव्ह्यू आपला आता सुरू करूया.
हा, माझं नाव सचिन बाजीराव माने.
हं,
मी मुक्काम आरफळ, तालुका जिल्हा सातारा येथे राहतो.
हं. सर, तुमचं शिक्षण किती झाले सर?
माझं शिक्षण एम ए झालेलं आहे आणि बी एड झालेलं आहे.
ओके. तुम्ही म्हणजे व्यवसाय तुम्ही शिक्षक आहात का सर?
हा, मी प्राथमिक शिक्षक आहे. गेले एकोणीस वर्ष मी प्राथमिक शिक्षण देतोय जिल्हा परिषद सातारा येथे.
Okay. Okay, okay. Sir, तुम्ही ते पुस्तक लिहिलंय तुम्ही अ, माझी छकुली कळी उमलताना हे पुस्तक लिहिण्याची प्रेरणा तुम्हाला कशी मिळाली त्याबद्दल सांगा सर थोडक्यात.
हा, थोडक्यात सांगतो की जेव्हा मी शिक्षक म्हणून जॉईन झालो आणि जॉईन झाल्यानंतर आपल्याला समाजामध्ये असं दिसतं की अ, वर्गामध्ये जर दहा मुलं असतील तर त्या दहा मुलांचे वेगवेगळ्या गोष्टी दिसून असतात येतात की त्यांच्यामध्ये असणारे विविध कौशल्य, त्यांच्यामध्ये असणारे वेगवेगळ्या बुद्धिमत्ता आणि त्यामुळं असं लक्षात आलं की काही मुलं ही खूप हुशार असतात.
हां, हां. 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 हं. बरोबर.
आपण विचारला प्रश्न की पटकन उत्तर देतात आणि काही मुलं असतात की अ, वर्गाच्या खिडकीतून आपण किती जरी चांगलं शिकवत असलो किंवा आपण त्यांना चांगलं देत असलो ज्ञान, तर त्यांचं लक्ष खिडकीतून बाहेर असतं.
बरोबर. हां. हं. बरोबर. <chuckles>
आणि मग असं लक्षात आलं की सगळी मुलं आपण जरी शिकवतोय इतकं पोटतिडकीने किंवा चांगलं शिकवतोय किंवा त्यांना खेळकृती घेतोय, परंतु सगळीच मुलं ही एका दिशेने जात नाहीत.
हां. हां.
काही मुलं अभ्यासात हुशार असतात, काही खेळाचा तास बेल वाजली की पटकन ग्राउंडवर जातात आणि काही मुलं मात्र वर्गातच बसून असतात.
बरोबर. बरोबर.
आणि काही मुलांना जर आपण चित्रकलेच्या तासाला चित्रकला शिकवली किंवा चित्रकला चित्र काढायला सांगितलं तर चार मुलं वेगळीच तयार असतात की ते सुंदर चित्र काढतात आणि बाकीची मुलं म्हणतात आम्हाला सर चित्र काढायचं नाही, आम्हाला खेळू द्या.
हां. हो, हो. हो.
मग यावरून असं लक्षात येतं की सगळ्या मुलांमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या काहीतरी उपजत गोष्टी असतात, कौशल्य असतात, कृती असतात आणि त्या आपल्याला शिक्षणाशी कशा जोडता येतील आणि या उद्देशानं मी अभ्यास सुरू केला की सगळी मुलं हुशार नसतात.
हं.
आपण सगळ्या मुलांना काय करतो आजकालच्या स्पर्धा जगात, सगळी मुलं ही आमची डॉक्टर झाली पाहिजेत, इंजिनियर झाली पाहिजेत, वकील झाली पाहिजेत, I A S झाली पाहिजेत, एम पी एस सी त्यांनी क्रॅक केली पाहिजे, अशा पालकांच्या लहानपणापासून मुलांकडे अपेक्षा असतात.
बरोबर. हं. हं.
परंतु सगळी मुलं ही त्या दिशेने जात नाहीत.
हं.
आणि मग याचं मी मूळ शोधण्याचा प्रयत्न केला की याचं मूळ काय असेल, आपण पालकांना काय आपण सांगू शकतो की तुमचा मुलगा काय नक्की करू शकेल.
बरोबर. हो.
आणि या दृष्टीनं अभ्यास सुरू केला. अभ्यास सुरू करताना बालमानसशास्त्र हा माझ्या आवडीचा विषय होता आणि बालमानसशास्त्राचा जेव्हा आपण अभ्यास सुरू करतो तेव्हा असं लक्षात येतं की जगातील हॉवर्ड गार्डनर नावाचा जो शास्त्रज्ञ आहे त्यांनी असं लिहिलंय, संशोधन केलंय की जगामध्ये जे सगळे लोक आहेत त्या प्रत्येक लोकांमध्ये आठ प्रकारच्या बुद्धिमत्ता असतात.
हो, हो, हो. हं. ओके.
आणि या आठ प्रकारच्या बुद्धिमत्तांचा विकास हा लहानपणापासून म्हणजे अगदी मूल जन्मल्यापासून ते मोठे होईपर्यंत त्यांच्या बुद्धिमत्तेचा विकास होत असतो.
हं.
आणि मग ज्या बुद्धिमत्ता विकसित होतील किंवा करता येतील की त्याची पाया हा मुळातच बीजरोपणापासून होतो.
बरोबर, बरोबर. हं.
आणि म्हणून पुस्तकाचं नाव जे दिलेलं आहे आपण माझी छकुली कळी उमलताना, तर कळी जर आपण पाहिली तर कळी ही अगदी अ, फुलाचं अगदी संक्षिप्त रूप आहे.
बरोबर. हो, हो, हो.
आणि ते जसं जसं उमलतं तसं तसं त्या फुलातला आपल्याला गोडवा, सुगंध आणि सु- सुवास घेता येतो.
हां. हां. हो, हो.
त्याचप्रमाणे आपल्या मुलांचं असतं.
हां.
म्हणजे मी उदाहरण असं देईन की शेतकरी जर पाहिला तर शेतकरी आपल्या शेतामध्ये धान्य एखादं पेरायचं असेल, म्हणजे ज्वारी पेरायची असेल, तर तो पहिल्यांदा चांगल्या उत्तम प्रतीच्या बियाण्याची निवड करतो.
बरोबर. बरोबर. हो.
बियाण्याची निवड केल्यानंतर तो शेतीची मशागत आधी सुंदर प्रकारे करून घेतो आणि मशागत केल्यानंतर ते बी जमिनीमध्ये पेरताना त्यामध्ये वेगवेगळी खतं त्यामध्ये मिसळली जातात, त्यामुळे जमिनीचा पोत सुधारतो आणि बी चांगलं अंकुरतं आणि अंकुरल्यानंतर त्याचं रोप तयार होतं.
हो, हो. हो. हो, हो, हो. हं. हं.
मग जितका शेतकरी काळजीपूर्वक आपल्या बियाण्यांकडं, येणाऱ्या धान्याकडं अगदी ते घरात येईपर्यंत लक्ष देतो काळजीपूर्वक, तसं प्रत्येक पालक आपल्या मुलाला जन्माला येण्या अगोदरपासून ते अगदी मूल काय होणार आहे इथपर्यंत, म्हणजे त्याचं करिअर घडेपर्यंत आपण किती काळजीनं बघतो, हा एक मोठा प्रश्न आहे समाजामध्ये.
हां. बरोबर, बरोबर.
आणि म्हणून मला असं सुचलं की मूल जन्माला येण्या अगोदरपासून आपण अ, काळजी घेतली पाहिजे किंवा त्यांना कसं वाढवलं पाहिजे किंवा त्यांचं संगोपन कसं केलं पाहिजे.
हां.
आणि आपण समाजामध्ये असं जर पाहतो की बघा, मूल आपलं दहावीला गेलं की सगळ्या पालकांचं लक्ष मुलाकडे असतं.
बरोबर, बरोबर. हं, हं. हो, हो, हो.
अरे अभ्यासाला बस, अभ्यास कर, तुला पण नव्वद टक्क्याच्या वर मार्क पाडायचे तरच तुला सायन्सला साईड जाता येईल आणि तरच तुला इंजिनियर होता येईल, जेईई नीटचा अभ्यास करता येईल.
हो, हो. बरोबर.
मग त्यासाठी वेगवेगळे कोर्स लावले जातात.
हां.
आणि मग नऊ वर्ष जो मुलगा इयत्ता पहिली पासून जात असतो त्याच्याकडे आपण जितक्या काळजीनं बघत नाही तितकं दहावीला बघतो.
बरोबर. बरोबर.
आणि मग असं लक्षात येतं की ज्या वेळेला आपण अ, ज्या परदेशातल्या वेगवेगळ्या शिक्षण पद्धती बघतो तेव्हा असं लक्षात येतं की मूल जन्माला येण्या अगोदरपासूनच एखादी स्त्री जर गरोदर होणार असेल तर तिच्यासाठीचे संस्कार वर्ग, गर्भसंस्कार वर्ग हे परदेशात अगोदरच घेतले जातात.
हं. बरोबर. हो, हो. बरोबर, बरोबर सर.
म्हणजे थोडक्यात जर शेतीची भाषा जर आपण बघितली तर शेतकरी जसं आपल्या बी पेरण्यापूर्वी जी मशागत करतो जमिनीची, त्या पद्धतीचं आपल्या मुलांचं जे संगोपन होणार आहे किंवा मूल आपण जे जन्माला घालणार आहे त्यासाठीच्या वेगवेगळ्या गोष्टी आपण लहानपणापासूनच केल्या पाहिजेत.
हं. हो, हो. हं, हं, हं. बरोबर.
ही आपल्या भारतीय समाजामध्ये किंवा भारतामध्ये आपण ही आधुनिक पालकत्व स्वीकारलेलं नाही.
हां.
हो, हो.
जे सुशिक्षित लोक आहेत, पुढारलेले लोक आहेत, ज्यांना ह्या गोष्टी माहिती आहेत, ती लोक बघा गर्भसंस्कार वर्गामध्ये पाठवतात आणि त्यांचं चांगलं गर्भसंस्कार करून घेतात.
हो. हो. बरोबर.
आणि केल्यानंतर असं लक्षात आलं माझ्या की जेव्हा मूल जन्माला येत असतो, त्या ज्यावेळेला पोटात एखादं बाळ असतं, त्या बाळाच्या मेंदूचा जो विकास आहे किंवा वाढ आहे, ती वाढ जवळजवळ ऐंशी टक्के आईच्या गर्भात होत असते.
हं. हो. बरोबर. हं. ओके.
आणि गर्भात होत असताना आपण अनेक वेळा असं आपल्या ग्रंथांमध्ये लिहून ठेवलेलं आहे की बाळ आई जे सांगेल ते ऐकतं किंवा ते आतून प्रतिक्रिया देत असतं.
ओके.
तर याचं जे याचं जे कारण आहे ते आई ही आईचं नाळ ही मुलाला जोडलेली असते, नाळेद्वारे त्या सगळ्या गोष्टी घडत असतात. आणि त्यामुळं जसं मेंदूचं वाढ ही ऐंशी टक्के गर्भात होत असते, त्यावेळेला आपण त्या मुलांना काय देतो, तर परदेशामध्ये मोझार्ट्स नावाचे जे संगीत विशारद संगीत शास्त्रज्ञ आहेत, त्यांनी संगीताची अशी धून निर्माण केली की त्या धुनीद्वारे पोटातील बाळाला सुद्धा संगीताचं ज्ञान मिळेल आणि त्याची जी वाढ आहे पोटातील ती अतिशय चांगल्या प्रकारे होईल.
बरोबर. बरोबर. हो, हो. हो. बरोबर, बरोबर. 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 हो.
असं संगीत हे माणसाला एक मिळालेलं वरदान आहे आणि हे मोझार्ट या शास्त्रज्ञानं शोधून काढलं.
बरोबर. बरोबर.
आणि त्यानंतर परदेशामध्ये याचे खूप मोठे असा तो शास्त्रज्ञ प्रसिद्धीस पावला.
बरोबर.
आणि त्याच पद्धतीनं आपल्या भारतातील मुलांच्या संदर्भात सुद्धा बीज रोपणाच्या वेळेला या संगीताच्या प्रभावाचा त्याच्यावर निश्चित परिणाम होईल.
हो, हो, हो. हां.
आणि मेंदूचा जो वाढ आहे ती मेंदूची वाढ आणि मुलांची ग्रोथ आपण वाढ म्हणतो ती अतिशय चांगल्या प्रकारे होईल, हे त्या अभ्यासांती मला समजलं.
बरोबर सर. हो. हां. हं, हं.
आणि हे अभ्यास करत असताना विविध प्रकारचे ग्रंथ, मानसशास्त्राचे पुस्तकं यांचा अभ्यास केल्यानंतर असं लक्षात आलं की मेंदूमध्ये मेंदू हा एक अवयव आहे, परंतु बुद्धी बुद्धी हा एक क्षमता निर्माण करण्याची गोष्ट आहे मेंदूमधील.
हं, हं. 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 बरोबर. हं, हं.
आणि ती क्षमता निर्माण करण्यासाठी शिक्षक, शाळा, समाज हे सर्वजण एकत्रित प्रयत्न करत असतात. आणि जसे जसे अनुभव एखाद्या मुलाला लहानपणापासूनच मिळतील, म्हणजे अगदी पोटात आईच्या असल्यापासून जसे त्याला अनुभव मिळत जातील तसा तो मुलगा भविष्यात घडणार आहे.
बरोबर सर. हो, हो. हो.
आणि म्हणून आपल्या पुस्तकाची अशी टॅगलाईन आहे की तुमचा मुलगा कोण होणार हे आपल्याला ह्या पुस्तक वाचल्यानंतर सहज समजेल.
हो. हो.
हे एक मोठं धाडसाचं विधान,
हो, बरोबर.
परंतु मी असंच अभ्यासात असं सहज सांगू शकतो की यामध्ये असं उदाहरण आपण लिहिलेलं आहे की भारतरत्न सचिन तेंडुलकर या तेंडुलकरांच्या हातामध्ये, सचिनच्या हातामध्ये त्यांच्या वडिलांनी वयाच्या तिसऱ्या वर्षी बॅट आणून दिली होती.
हं. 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 बरोबर.
आणि ती बॅट आणून दिल्यानंतर सचिन तेंडुलकरचं क्रिकेट विषयीचं वेड हे संपूर्ण जगानं पाहिलं.
हां.
वयाच्या अठराव्या वर्षी आंतरराष्ट्रीय क्रिकेट खेळणारा सर्वात लहान वयाचा सचिन तेंडुलकर घडला आणि त्यानंतरचे सर्व पराक्रम हे संपूर्ण जगाने पाहिले.
हो. हो, हो.
मग ही सुरुवात ही लहानपणापासूनच होत असते हे आपल्या सर्व पालकांना समजलं पाहिजे.
बरोबर.
आणि लहानपणापासूनच आपण जे त्यांना देऊ, जे आपण मुलांच्या मेंदूमध्ये एखाद्या कृती, गोष्टी, अनुभव ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या कशा निर्माण करता येतील, देता येतील, यासाठीच सर्व शिक्षण हे या पाठ्य या पुस्तकातून आपण पालकांना देत आहोत.
हो, हो. हां. बरोबर. बरोबर.
आणि म्हणूनच ही चांगली सुरुवात एक पालकांच्या आयुष्यामध्ये आपला मुलगा भविष्यात कोण होणार आहे हे घडवण्यासाठीच्या विविध कृती, खेळ आणि ज्या अष्टावधानी बुद्धिमत्ता आहेत त्या अष्टावधानी बुद्धिमत्ता आपल्या मुलांमध्ये कशा निर्माण होतील यासाठीच पुस्तकाची मांडणी केलेली आहे.
हं. हं. बरोबर. हां. हां. तर सर हे मला विचारायचं होतं एक, की हे पुस्तक अ, तुम्ही ऑनलाईन उपलब्ध आहे की ऑफलाईन?
हा,
कोणाला विकत घ्यायचं असेल ते कोणी कसं विकत घेऊ शकतं तुमच्याकडून हे पुस्तक सर?
हे पुस्तक आता सध्या तर आपण ऑनलाईन प्लॅटफॉर्म किंडलवर दिलेलं आहे, परंतु जर हार्ड कॉपी आपणास पाहिजे असेल तर हार्ड कॉपी ही अथर्व कुणाल प्रकाशन सातारा यांच्याकडे मिळेल.
ओके. हो. हं, हं. हं, हं.
आणि माझा मोबाईल नंबर आहे त्यावरती जर आपण पत्ता पाठवला तर घरपोच ही पुस्तक आपणास मिळेल.
बरं, बरं, बरं. सर तुम्ही अजून हे पुस्तक लिहिलं आहेत, तर ह्या व्यतिरिक्त अजून तुम्ही कुठली पुस्तकं लिहिला आहात काय सर?
आता हे पुस्तक सुरुवातीला शून्य ते नऊ वर्ष वयो शून्य ते सहा वर्ष वयोगटासाठी आपण तयार केलेलं आहे की ज्यामध्ये मुलांची सुरुवात ही शून्य वयापासून ते सहा वर्षापर्यंत मेंदूचा विकास हा जवळजवळ पंच्याऐंशी टक्के होत असतो.
बरोबर. हां. ओके.
आणि त्यामध्ये विद्यार्थ्या आपल्या मुलाला घडवण्यासाठीच्या सगळ्या कृती गोष्टी या पुस्तकात दिलेल्या आहेत.
बरोबर सर.
यानंतरचा पुढचा जो भाग आहे तो भाग आहे तो सहा ते बारा वर्ष वयोगटासाठीच आहे.
हं. ओके.
तिसरा भाग तयार होणार म्हणजे तयार आहे, परंतु आपण तो अजून प्रकाशित केलेला नाही.
हं.
तिसरा भाग सुद्धा आपला तयार आहे बारा वर्ष ते अठरा वर्ष वयापर्यंतचा, म्हणजे किशोर वयांमध्ये वयीन मुले.
बरोबर सर. बरोबर.
आणि त्यानंतरचा पुढचा अनेक दोन भाग आणखी येणार आहेत. असे एकूण पाच भागांचं आपण हे मांडणी केलेली आहे.
ओके.
यामध्ये पालक साक्षर व्हा अशी टॅगलाईन घेऊन आपण संपूर्ण पालकांना एक चांगल्या प्रकारची नवीन दिशा आपल्या मुलांच्या भवितव्यासंदर्भात देत आहोत.
ओके. ओके. बरोबर सर. अजून तुम्हाला काय बोलायचं आहे का सर? आपण एक दोन मिनिटात आता एंड करतोय इंटरव्ह्यू तुमचा. अजून बोलायचं आहे पुस्तकासंदर्भात एक शेवट करून घ्या तुम्ही सर.
हो, बोलतो. तर सर्व पालकांना अशी विनंती करतो की आपण आपल्या मुलांकडं मोठी झाल्यानंतर लक्ष देतो आणि त्यांना घडवण्याचा प्रयत्न करतो, परंतु लहानपणापासूनच आपण एखादी सुरुवात चांगली होकारार्थी मुलांसंदर्भात केली तर प्रेमानं आणि आनंदानं जर आपल्या मुलांना वाढवलं तर त्या मुलांच्या मेंदूचा विकास हा झपाट्याने होतोय, संशोधनाने सिद्ध झालेला आहे.
हं, हं. बरोबर. हं. हं. बरोबर. ओके.
आणि त्यामुळे आपण सहज सांगू शकतो की माझा मुलगा कोण होणार, त्याच्यासाठीच्या करिअरच्या संधी कोणत्या आहेत, त्यासाठी मी काय केलं पाहिजे, या सर्व गोष्टी या पुस्तकात मांडलेल्या आहेत.
बरोबर. हां. हं. हं.
आणि त्यामुळे सर्व पालकांनी हे पुस्तक अवश्य वाचावे. जसं आपण अर्थसाक्षर होऊ तसंच आपण आपण आपल्या मुलासाठी पाल्यसाक्षर होऊया, एवढी आपणास मी नम्र विनंती करतो.
हं. बरोबर. धन्यवाद सर.
तुम्ही तुमचा महत्त्वाचा वेळ आम्हाला दिलात सचिन सर. आमच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही हा इंटरव्ह्यू देऊन पालकांचं मार्गदर्शन केलं आणि समाजाचं तुम्ही मार्गदर्शन केलं आणि तुम्ही चांगला उपक्रम घेताय. म्हणजे हा भारतामध्ये मराठीमध्ये असं पहिलंच पुस्तक असावेल असेल कदाचित, मला माहिती नाही त्या संदर्भात, पण तुम्ही हे पुस्तक लिहिलात त्याबद्दल समीर सर तुमचं खरंच खूप अभिनंदन आणि अभिमान वाटतो मराठी माणूस म्हणून सर तुमचा, की तुम्ही एक समाज घडव घडवण्यासाठी, मराठी समाज आपला महाराष्ट्र घडवण्यासाठी हे पुस्तक लिहिलात. तर सर तुम्ही धन्यवाद सर पुन्हा एकदा तुमच्या फॅमिलीला आणि तुमच्या पुस्तकाला आणि तुमच्या प्रकाशनाला तुम्ही आम्हाला इंटरव्ह्यू दिल्याबद्दल thank you very much. धन्यवाद सर. जय हिंद, जय महाराष्ट्र सर.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
हा यूट्यूब चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा.